नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण एकत्र पाहणार आहोत भारतीय राज्यघटनेतील कलम 21 ते 30. ही सर्व कलमे मूलभूत अधिकारांशी थेट संबंधित आहेत. यामध्ये येतात जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, अटक व नजरकैद विषयक संरक्षण, धर्मस्वातंत्र्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार, अल्पसंख्याकांचे संरक्षण. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, ग्रामसेवक या सर्व परीक्षांमध्ये कलम 21 ते 30 वरून थेट आणि अप्रत्यक्ष प्रश्न विचारले जातात. म्हणून हा व्हिडिओ शांतपणे लक्ष देऊन शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग कलम 21 पासून सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया भारतीय राज्यघटनेतील अतिशय महत्त्वाचं कलम 21. कलम 21 काय सांगतं? प्रत्येक व्यक्तीस जीवन जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे. म्हणजेच कोणाचाही जीव आणि कोणाचं वैयक्तिक स्वातंत्र्य कायद्याची योग्य प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय हिरावून घेता येत नाही. या एका कलमामधूनच पुढे अनेक महत्त्वाचे अधिकार विकसित झाले, जसं की स्वच्छ हवेत श्वास घेण्याचा अधिकार, आरोग्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, गोपनीयतेचा अधिकार, सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार. म्हणजे कलम 21 हे फक्त जगणं नाही, तर सन्मानाने जगणं शिकवतं. परीक्षेसाठी महत्त्वाचं जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, कलम 21. कलम 21A सांगतं की 6 ते 14 वर्ष वयोगटातील प्रत्येक बालकाला मोफत व सक्तीचे शिक्षण मिळणं हा त्याचा मूलभूत हक्क आहे. म्हणजेच प्रत्येक मुलाने शाळेत जायचंच, शिक्षण मोफत मिळालंच पाहिजे. सरकारची ही जबाबदारी आहे. हे कलम 86व्या घटना दुरुस्तीने 2002 मध्ये संविधानात घालण्यात आलं आणि 2010 पासून देशभर लागू करण्यात आलं. याच आधारावर पुढे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 लागू करण्यात आला. परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं, 6 ते 14 वर्ष मोफत आणि सक्तीचं शिक्षण, कलम 21A. शिक्षण हा हक्क आहे, उपकार नाही. कलम 22 हे अटक झालेल्या व्यक्तींच्या हक्काबाबत अत्यंत महत्त्वाचं कलम आहे. कलम 22 नुसार कोणत्याही व्यक्तीला अटक केल्यावर तिला तात्काळ अटकेचं कारण सांगणं बंधनकारक आहे. अटक झालेल्या व्यक्तीला स्वतःच्या पसंतीच्या वकिलाची मदत घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. अटक केल्यानंतर त्या व्यक्तीला 24 तासाच्या आत न्यायालयात हजर करणं अनिवार्य आहे. 24 तासापेक्षा जास्त काळ न्यायालयाच्या आदेशाशिवाय कोठडीत ठेवता येत नाही. मात्र प्रतिबंधात्मक नजरकैद, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन या प्रकरणात या नियमांना काही अपवाद आहेत. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, अटक झालेल्या व्यक्तीचे संरक्षण, कलम 22. कलम 23 सांगतं की मानवी तस्करी, माणसांची खरेदी विक्री, जबरदस्तीची मजुरी, विना मोबदला काम, गुलामगिरीसारखी कामाची पद्धत हे सर्व कायद्याने पूर्णपणे बेकायदेशीर गुन्हे आहेत. कोणालाही जबरदस्तीने कामाला लावता येत नाही. जर असं झालं तर तो गंभीर गुन्हा मानला जातो. एक महत्त्वाचा अपवाद लक्षात ठेवा. देशाच्या आपत्कालीन गरजांसाठी सरकार नागरिकांकडून सार्वजनिक काम करून घेऊ शकतं, पण त्यातही कोणताही भेदभाव करता येत नाही. परीक्षेसाठी थेट मुद्दा. कलम 23, जबरदस्तीची मजुरी आणि मानव तस्करीवर पूर्ण बंदी. हे कलम आपल्या मूलभूत अधिकारांमध्ये येतं आणि प्रत्येक नागरिकांच्या मानवी स्वातंत्र्याचं संरक्षण करतं. कलम 24 म्हणजे बालमजुरीवर संपूर्ण बंदी. या कलमानुसार 14 वर्षाखालील कोणत्याही मुलाकडून कारखान्यात, खाणीत किंवा धोकादायक कामात काम करून घेणं कायद्याने पूर्णपणे गुन्हा आहे. हा कायदा मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, सुरक्षित भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर कोणी याचे उल्लंघन केले तर त्याला कठोर शिक्षा आणि दंड होऊ शकतो. परीक्षेत विचारला जाणारा थेट मुद्दा. बालमजुरीवर बंदी, कलम 24. कलम 24 हे मूलभूत अधिकारांमध्ये येते. मुलं शिकली पाहिजेत, काम नाही. कलम 25 म्हणजे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार. या कलमानुसार प्रत्येक नागरिकाला आपल्या इच्छेनुसार कोणताही धर्म स्वीकारण्याचा, त्या धर्माचा प्रसार करण्याचा आणि आचरण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजेच भारतात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन सर्व धर्मांना समान स्वातंत्र्य आहे. पण लक्षात ठेवा, हा अधिकार कायदा, सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता यांच्या मर्यादेतच वापरायचा असतो. परीक्षेसाठी थेट मुद्दा. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, कलम 25. कलम 25 हे मूलभूत अधिकारांमध्ये येते. सर्व धर्माचा आदर हाच भारताचा खरा आत्मा आहे. कलम 26 नुसार प्रत्येक धार्मिक पंथाला किंवा धार्मिक संस्थेला हे अधिकार आहेत. 1. स्वतःचे धार्मिक व्यवहार चालवण्याचा अधिकार. 2. आपली धार्मिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार. 3. स्वतःची मालमत्ता मिळवण्याचा आणि ठेवण्याचा अधिकार. 4. त्या मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार. पण हे सर्व अधिकार सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य यांच्या मर्यादेत दिलेले आहेत. सोप्या भाषेत, कोणतीही धार्मिक संस्था स्वातंत्र्यपणे चालू शकते, पण समाजाच्या शांततेला धोका निर्माण होणार नाही याची अट आहे. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, व्यक्तीला धर्म पाळण्याचा अधिकार कलम 25, धार्मिक संस्थांना अधिकार कलम 26. कलम 27 अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारते.
धर्मप्रचार, धार्मिक कार्यक्रम किंवा धार्मिक संस्थांसाठी सरकार कर लावू शकतं का? तर उत्तर आहे नाही. कलम 27 स्पष्ट सांगते की कोणत्याही व्यक्तीला किंवा नागरिकांना कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर, टॅक्स भरण्यास सरकार भाग पाडू शकत नाही. म्हणजेच राज्य, गव्हर्नमेंट धर्मनिरपेक्ष, सेक्युलर आहे. कोणत्याही धर्माला आर्थिक मदत देण्यासाठी सक्तीने पैसा गोळा करता येत नाही. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा: धर्मासाठी कर लावण्यास मनाई, कलम 27. धर्म पाळण्याचा व्यक्तिगत अधिकार, कलम 25. धार्मिक संस्थांचे अधिकार, कलम 26. सोपे उदाहरण: सरकार मंदिर, मस्जिद, चर्च बांधण्यासाठी खास कर लावू शकत नाही. पण सार्वजनिक कल्याणासाठी घेतलेला कर धार्मिक स्थळी वापरला गेला तर ते कलम 27चे उल्लंघन नाही. कलम 28 हे धार्मिक शिक्षण आणि धार्मिक उपासना यांच्याशी संबंधित आहे. या कलमानुसार शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये कोणतेही धार्मिक शिक्षण दिले जाऊ शकत नाही. मात्र एक अपवाद आहे. कराराच्या आधारे स्थापन केलेल्या संस्थांमध्ये जर त्या करारात धार्मिक शिक्षणाची तरतूद असेल तर धार्मिक शिक्षण दिले जाऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही विद्यार्थ्याला धार्मिक शिक्षण किंवा धार्मिक उपासनेत जबरदस्तीने सहभागी करता येत नाही. परीक्षेसाठी थेट मुद्दा: शासकीय शाळांमध्ये धार्मिक शिक्षणावर बंदी, कलम 28. धर्म स्वातंत्र्य राखतं. धर्मनिरपेक्ष शिक्षण देणं हाच भारताचा मार्ग आहे. कलम 29 अल्पसंख्याक समुदायांच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काशी संबंधित आहे. या कलमानुसार अल्पसंख्याक समुदायांना आपली संस्कृती, ओळख जपण्याचा अधिकार आहे. त्यांना आपली भाषा, लिपी आणि धार्मिक शिक्षण टिकविण्याचा हक्क आहे. अल्पसंख्याक समुदायांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याची मुभाही आहे. महत्त्वाचं: कोणत्याही समुदायावर त्यांच्या हक्कावर निर्बंध घालता येत नाही. परीक्षेसाठी थेट मुद्दा: अल्पसंख्याक समुदायाचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, कलम 29. भारताच्या समावेशी शिक्षण व संस्कृतीसाठी हा कलम अत्यंत महत्त्वाचा आहे. कलम 30 अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक हक्काबद्दल सांगते. या कलमानुसार धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्या संस्था चालवण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजेच अल्पसंख्याक समाजाला आपल्या धर्म, भाषा व संस्कृतीचे संरक्षण शिक्षणाच्या माध्यमातून करता येते.
महत्त्वाचं लक्षात ठेवा, राज्य सरकार कोणत्याही अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेविरुद्ध भेदभाव करू शकत नाही. अनुदान देताना पक्षपात करू शकत नाही. परीक्षेसाठी थेट मुद्दा: अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन व प्रशासनाचा अधिकार, कलम 30. हे कलम मूलभूत अधिकारांमध्ये येते. शिक्षणातून संस्कृतीचे संरक्षण हाच कलम 30चा आत्मा आहे.
तर मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 21 ते 30 सविस्तर आणि परीक्षेच्या दृष्टीने समजून घेतली. लक्षात ठेवा, कलम 21 ते 30 व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा आणि हक्काचा कणा. परीक्षेसाठी टिप्स: कलम 21 जीवन व स्वातंत्र्य, कलम 21 अ शिक्षणाचा अधिकार, कलम 22 अटक व नजरकैद संरक्षण, कलम 25 ते 28 धर्मस्वातंत्र्य, कलम 29 व 30 अल्पसंख्याकांचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी महत्त्वाची कलमे एक्झाम ओरिएंटेड पद्धतीने पाहणार आहोत.